डॉल्बीचा आवाज, कानात होणारा कर्कश आवाज आणि हृदयाचा वाढणारा ठोका, डॉल्बीच्या आवाजामुळे नागरिकांना त्रास होतो. यामुळे आता
लक्षच लागत नाही, कानाचे पडदे फाटतात कुणाकुणाचे, कुणाकुणाला ते सहन होत नाही, हार्टचा आजार होतो.
वृद्ध माणसं जे आहेत त्यांना हृदयविकार असे वेगवेगळे आजार होत होते, त्यामुळं डी जे हा आपल्यासाठी धोकादायक.
बद्दल काय वाटतं?
अ, हे बरोबरच आहे, कारण डीजेनं खूप त्रास होतो आणि खूप नुकसान पण होतं.
होते वृद्धांना हार्ट अटॅक येण्याची संभावना असते, लहान मुलांना अ, कानाच्या पडद्याचा ते प्रॉब्लेम होते, डीजेचा आवाज जास्त.
लोकांना ते वृद्ध माणसांना हार्ट अटॅक येतो आणि कानाचा कानाचा पडदा.
ध्वनी ध्वनीमुळे का नाही डीजेचा डीजे असतो ना, त्याच्यामुळे का नाही अं, कानाचे कानाचे पडदे
जे डीजे वाजवत आहेत ते डीजे वाजवणाऱ्यांना आवाहन करतोय की डीजे वाजवू नका म्हणून, की त्यांच्या डीजे वाजवण्याचा त्रास नागरिकांना होतोय, प्रयत्न करतोय. नसेल तर जे कायदेशीर कारवाई आहे ते करणं भाग आहे त्याच्यामध्ये.
डीजे मुक्त सण उत्सव साजरे करण्यासाठी पोलिसांकडून आवाहन करण्यात येते. मात्र आता याला नागरिक कितपत प्रतिसाद देतात हे पाहणं गरजेचं आहे. डॉल्बीचा आवाज, कानात होणारा कर्कश आवाज आणि हृदयाचा वाढणारा ठोका, डॉल्बीच्या आवाजामुळे नागरिकांना त्रास होतो. यामुळे आता जनजागृती करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामधल्या भूम शहरामध्ये, भूम हा तालुका आहे आणि इथं पोलीस ठाणा आहे. पोलिसांच्या अ, पुढाकारानं इथं शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज जनजागृती रॅली काढली होती. याच्यामध्ये पोलिसांचा सुद्धा सहभाग होता. नागरिकांना डीजे पासून होणारे त्रास आणि डीजेला रोखण्यासाठी नेमकं आता पोलीस प्रशासनानं पुढाकार घेतलेला आहे. भूम शहरामध्ये इथं रॅली काढण्यात आली होती. याच्यामध्ये शाळेतल्या विद्यार्थ्याचा समावेश मोठ्या प्रमाणात होता. विद्यार्थी काय म्हणतात, विद्यार्थ्याच्या सुद्धा प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवणार आहे आणि इथले जे पोलीस निरीक्षक आहेत गणेश कानगुडे यांची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. डीजेमुळं नागरिकांना जो त्रास होतो हा त्रास रोखण्यासाठी आता पोलिसांनी पुढाकार घेतलेला आहे आणि शाळेची रॅली काढली होती. याच्यामध्ये अ, या रॅलीमध्ये विद्यार्थी आणि पोलीस या यांचा समावेश होता. पाहूया आपण थेट विद्यार्थ्याची प्रतिक्रिया आणि त्याच्यानंतर अ, इथले अ, पोलीस निरीक्षक जे आहेत गणेश कानगुडे काय म्हणतात बघूया आपण थेट. काय नाव तुझं?
आरशिया वसीम काजळेकर.
काय आज रॅली होती तुमची, शाळेचं शाळेची रॅली होती, काय काय होता विषय?
डीजेचा खूप आवाज होतो, त्यांना अभ्यासाला बसण्याने अभ्यासच होत नाही, लक्षच ला- लागत नाही, त्यामुळं.
बरं, काय काय होतं मग, कशा कुठून कुठं रॅली निघाली?
अं, म्हणजे मेन मेन चौकातून निघाली होती, अ, तहसील ऑफिस व कलेक्टर ऑफिस समोरून.
बरं, काय काय होतं डीजे मुळे नेमकं त्रास काय होतो?
म्हणजे अभ्यासाला बसलं तर लक्षच लागत नाही, कानाचे पडदे फाटतात कुणाकुणाचे, कुणाकुणाला ते सहन होत नाही, हार्टचा आजार होतो, म्हणजे हार्ट अटॅक येतो, त्यामुळं
मग?
मग ते बंद करायला पाहिजे ना, नाहीतर आवाज तरी नसायला पाहिजे तेवढा, त्यामुळे होती.
हा. कुठं कुठल्या शाळेच्या तर्फे होती ही रॅली काय?
अ, गुरुदेव गुरुदेव दत्त हायस्कूल.
हम्म.
मग तुला काय वाटतंय आता?
एवढा आवाज नसायला पाहिजे, डीजे नस बंद करायला पाहिजे.
काय नाव आहे तुझं?
अ, आर्यन डोके.
बरं, कुठं असतो तू राहायला?
अ, इथेच भूममध्ये.
कुठल्या शाळेला?
अ, गुरुदेव दत्त हायस्कूल भूम.
बरं, काय होतं आज रॅली निघाली शाळेत?
अ, ते डी जे बद्दल अ, दुष्परिणाम होत होते गाव शहरामध्ये. अ, वृद्ध माणसांना किंवा वृद्ध लोकांना कानाचा का म्हणजे कानाचा अ, आजार असल्याने ते अ, त्यांचे पडदे किंवा बा जे बाल विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यास करताना अ, असा त्रास होत होता. त्यामुळं ज अ, जनजागृतीसाठी आम्ही रॅली काढलेली. अ, त्यामुळे अ, अनेक अ, वृद्ध माणसं जे आहेत त्यांना हृदयविकार असे वेगवेगळे आजार होत होते. त्यामुळं अ, अ, पोलीस डिपार्टमेंटच्या मार्फत आम्ही अ, रॅली काढलेली.
काय काय सांगशील, काय वाटतं बरं तुला रॅली डीजे बद्दल काय वाटतं?
डी जे हा आपल्यासाठी धोकादायक, ते चांगलं नाही, पण आता लोकां लोक त्याला अ, म्हणजे जरा प्रसिस प्र प्रतिसाद देतात वाजवण्यासाठी व त्यांचा मनोरंजनासाठी. ते करू नये माणसाने, मनोरंजनासाठी आपल्या स्वतःच्या घरी वाजवावं असं माझं म्हणणं आहे. मग काय नाही, एवढंच.
काय नाव आहे तुझं?
सोहम कानडे.
बरं, आज रॅली निघाली होती शाळेची, काय होतं?
हो, अ, आज रॅली निघालेली कारण अ, ह्या दिवसात खूप डीजेचं प्रमाण वाढलेलं आहे. डी जेमुळं काही लोकांना खूप त्रास होतो, जसं की वृद्ध, लहान मुलं, लहान मुलांना जास्त त्रास होतो, वृद्धांना पण तसाच होतो. तर अ, पोलीस डिपार्टमेंटकडून अ, आमच्या शाळेची रॅली काढली होती. अ, म्हणजे डी जेला थांबवा, अ, विरोध, डी जेचा विरोध असं त्या रॅलीत रॅलीत काढण्याचा उद्देश होता. रॅली आमची इथून अ, चौकात गेली, चौकातून गोला इथून वापस आली. अ,
ठीक, तुझं काय मागणी आहे आता?
अ, हे बरोबरच आहे कारण डी जेनं खूप त्रास होतो आणि खूप नुकसान पण होतं.
काय नाव तुझं?
कैफ हमजा शेख.
बरं, काय होतं रॅली आज?
आज रॅली निघालेली अ, ध्वनी प्रदूषणाविरुद्ध. अ, जे जेचा आवाज खूप जास्त होत होता, त्यामुळे जास्त ध्वनी प्रदूषण होते व वृद्धांना हार्ट अटॅक येण्याची संभावना असते. लहान मुलांना अ, कानाच्या पडद्याचा ते प्रॉब्लेम होते. डीजेचा आवाज अ, जास्त प्रमाणात सोडतात, त्यामुळे त्याविरुद्ध आम्ही आज रॅली काढलेली. अ, आमची रॅली गोलाईतनं आली महागारी, आम्ही पोलीस डिपार्टमेंटची मदत घेऊन रॅली काढलेली.
मग काय वाटतं बरं रॅलीबद्दल तुला, डीजे बद्दल काय वाटतं?
डीजे नाही लावला पाहिजे, कारण डीजेमुळे जास्त दुष्परिणाम होतात. वृद्ध माणसांना ते हार्ट अटॅक येते, पुन्हा लहान लेकरांना ते कानाचा प्रॉब्लेम होतो.
प्रेम देवकर.
बरं, आज रॅली निघाली होती, डीजेच्या आवाजाबद्दल काय होता विषय ते नेमकं?
आज रॅली निघाली होती आमच्या शाळेतून, श्री गुरुदेव दत्त हायस्कूल भूमीतून.
हा.
ते इथून निघाली, ते चौकात गेली, चौकापासून गेली ती वापस आली. एकच होता विरोध, फक्त आवाज कमी करा आणि डीजेचा आवाज अं, दुष्परिणाम होतो.
काय होतं डीजे मुळे?
अं, लोकांना ते वृद्ध माणसांना हार्ट अटॅक येतो आणि कान कानाचा पडदा फाटतो, त्यामुळं रॅली निघाली होती.
हा.
अभ्यास करायला त्रास बी होतो आणि लहान लेकरांना बी त्रास होतो, त्यामुळे रॅली निघाली होती.
मग काय वाटतं तुला?
आवाज लावला तर लावला, पण आवाज तरी कमी करायला पाहिजे.
काय नाव तुझं?
नमस्कार, माझं नाव अथर्व राजू कोडापे. मी का रामहरी नगरमध्ये राहतो.
कुठं?
रामहरी नगर.
हं. कुठं भूममध्येच का?
भूम भूममध्ये रामहरी नगरमध्ये. तर का नाही आज आमच्या शाळेतून का नाही रॅली निघालेली पोलीस डिपार्टमेंटची. तर का नाही आम्हाला अ, ध्वनी ध्वनीमुळे का नाही डीजेचा डीजे असतो ना, त्याच्यामुळे का नाही रॅली निघालेली. तर मग का नाही अ, कानाचे कानाचे पडदे हे ते फाटतात आणि काय वृद्ध माणसांना त्रास ते होतो. आणि आपल्याला बी का नाही अ, आपण जर अभ्यास करत असलो तर का नाही ती डीजेचा आवाजानं आपल्याला आपचा आपला अभ्यास होत नाही. तर हृदयाला बी का असे धक्का हे ते होतो. तर मग का नाही का- कानाचे पडदे ते फाटतात. तर का नाही ही ध्वनी आहे ना, ही बंद करायला पाहिजे लवकरच.
तू अभ्यास करताना कधी डीजे वाजला का नाही कधी?
वाजलेला.
मग काय केलं?
मग मी का नाही डीजे वा डीजे वाजला तर मी दार दार खिडकी सगळं बंद करून अं, गपचूप बसलेलो घरात.
नमस्कार, माझं नाव मिसाळप्पा, श्री गुरुदेव दत्त हायस्कूल या ठिकाणी क्रीडा शिक्षक म्हणून काम करतोय. आज पोलीस प्रशासनातर्फे, पोलीस स्टेशन भूम यातर्फे डी जेबद्दलच्या काही समस्या निर्माण होतात, त्याबद्दल आज श्री गुरुदेव दत्त हायस्कूलमध्ये ध्वनी प्रदूषण वाचवण्यासाठी आज रॅली काढण्यात आली होती. या डी जेचे असे खूप असे दुष्परिणाम आहेत की जसे मुलं अभ्यास करताना त्यांना त्रास होतो, लहान मुलांचे कानाचे पडदे फाटतात, तसेच वृद्ध जे व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा अटॅक येण्याची शक्यता असते. आणि खरंच हा डी जे खूप असा धोकादायक आहे, त्यामुळे डी जे लावा पण त्याचा दुष्परिणाम होणार नाहीत असे काहीतरी शासनाने निर्णय घ्यावा, एवढीच विनंती आहे.
तर आज शाळेत तुमचे विद्यार्थी पण होते, तुम्ही पण होतात रॅलीमध्ये.
हो.
अं, काय होतं रॅलीचा नेमका उद्देश काय होता रॅली काढण्याचा मागचा?
खरं तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या नंतर अलीकडं भविष्यामध्ये वेगवेगळे सण समारंभ येत आहेत आणि या सण समारंभाच्या काळामध्ये आपण पाहतोय की समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात, परंतु हे सण उत्सव साजरे करत असताना पारंपरिक पद्धती याला कुठंतरी फाटा देऊन समाजामध्ये ध्वनी प्रदूषणासारख्या बऱ्याचशा गोष्टी घडतात आणि ज्याचा त्रास नाहक आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा होतो. दहावी बारावीचे विद्यार्थी परीक्षेची तयारी करत असताना अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना जो त्रास होतो, या त्रासापासून खरं तर मुलांना सुटका हवी असते, त्यांना अभ्यास करायचा असतो, परंतु या त्रासामुळे त्यांना अभ्यासामध्ये कुठेतरी व्यत्यय येतो. हा व्यत्यय त्यांना येऊ नये, भविष्यामध्ये त्यांना.
अभ्यास करून चांगल्या प्रकारचं यश मिळवावं अशा गोष्टीसाठी एक चांगला विचार घेऊन आमच्या संस्थेचे सचिव श्रीमान देशमुख सर आणि स शाळेचे मुख्याध्यापक भोसले सर या दोघांनी आमच्या भूम पोलीस स्टेशनचे पी I Kangude साहेब यांच्याकडे एक अधिकृत अशा प्रकारचं पत्र देऊन विद्यार्थ्याला होणाऱ्या त्रासाबद्दलची कल्पना दिली. आणि मग जेव्हा आमच्या शाळा प्रशासनानं अशा प्रकारचं विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये होणारा जो त्रास आहे तो त्रास होऊ नये म्हणून पत्र दिल्यानंतर मग त्यांनी आम त्यांच्या समवेत आम्ही आज ध्वनी प्रदूषणाच्या विरोधामध्ये एक रॅलीचं आयोजन केलं. समाजामध्ये लोकांमध्ये ध्वनी प्रदूषणाविषयी जागृती व्हावी अशा प्रकारचा एक मुख्य उद्देश या रॅलीमध्ये आज आमचा होता.
बघा, डीजेचा होणारा त्रास यामुळं अ, विद्यार्थ्याच्या काय प्रतिक्रिया आहेत. मी तुम्हाला शाळेत गेलो त्या ठिकाणी आणि विद्यार्थ्याच्या प्रतिक्रिया दाखवल्यात मी, तिथल्या शिक्षकाची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली, एक विद्यार्थिनी होती तिची सुद्धा मुला मुलाखत दाखवलेली आहे मी तुम्हाला. विषय आम्ही कोणतेही असो थेट आणि ज्या ठिकाणी अ, घटना घडतात त्याच ठिकाणी जाऊन आम्ही थेट प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. आता विद्यार्थी, शिक्षक हे काय म्हणाले, यांची काय प्रतिक्रिया होती, अतिशय धक्कादायक प्रतिक्रिया दिली त्यांनी. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की डीजे वाजवा पण डीजेचा आवाज कमी ठेवा, असं विद्यार्थ्याचं शिक्षकाचं म्हणणं आलं. मात्र यावर पोलीस प्रशासन आता काय भूमिका घेणार आहे? पोलीस प्र प्रशासनाने जन जनजागृती रॅली काढली होती, भूमच्या पोलिसांनी पुढाकार घेतला. आता इथले अ, पोलीस निरीक्षक गणेश कानगुडे काय म्हणतात बघूया आपण थेट. अ, सर, आजकाल आज अ, रॅली काढली होती शहरामध्ये, भूम शहरामध्ये डीजेच्या आवाजामुळे खूप त्रास होतो नागरिकांना, त्या जनजागृती व्हावी म्हणून अ, पोलीस स्टेशन आणि अ, विद्यार्थी शाळेचे होते, काय विषय होता ते?
हा नमस्कार, मी श्री गणेश कानगुडे, पोलीस निरीक्षक, भूम पोलीस ठाणे.
काय होतं?
आज आम्ही जे भूममधली शाळा आहे गुरुदेव हायस्कूल, त्यांचे विद्यार्थी, तिथले शिक्षक यांचे एक शहरातून रॅली काढली की ध्वनी प्रदूषण जे होते त्याच्याबाबत जनजागृतीच्या अनुषंगाने. विविध आता सण येत आहेत, गणपती येते, नवरात्री येते, विविध महापुरुषांच्या जयंत्या वगैरे आहेत. तर काही लोक जे डी जे वापरतायत किंवा डी जे लावतायत त्यामुळं खूपच लोकांना त्रास होतोय. लोक वारंवार पोलीस स्टेशनला तक्रारी करतात. त्याबाबत ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने काही हायकोर्टामध्ये रिट याचिकासुद्धा दाखल आहेत. त्याबाबत <clears throat> हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत. आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून पण काही निर्देश येत आहेत की त्यावर कार्य कारवाई करायच्या अनुषंगाने.
ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या डीजेमुळं बी पी वाढतोय, मानसिक त्रास होतोय, जे वयोवृद्ध आहेत त्यांना त्रास होतोय, जे आजारी लोक आहेत त्यांना त्रास होतोय. काही ठिकाणी हार्ट अटॅकनं मृत्यू झालेले आहेत डीजेमुळे. काही ठिकाणी भिंती जे मोडकळीस आले अशा भिंती कोसळलेल्या आहेत, हे आपण पण सर्वांनी वर्तमानपत्रात वाचलेलं आहे. परंतु काही लोकांच्या अद्याप लक्षात येत नाही की डीजेमुळे खरोखरच लोकांना त्रास होतोय. तर त्या लोकांबरोबर त्या लोकांना समजावं, जे वाजवत आहेत त्यांच्या जनजागृती व्हावी या अनुषंगाने आज आम्ही संबंधित शाळेच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यासाठी उपक्रम राबवला.
अच्छा, काय आवाहन कराल आता? डीजे चं कसं नियम कसा आहे आणि कसं असलं पाहिजे?
त्याचे जे ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम दोन हजार मध्ये वेगवेगळे वर्ग केलेले आहेत. रहिवासी क्षेत्र, शांतता क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, व्यापारिक क्षेत्र. त्याच्यामध्ये दिवसाच्या मर्यादा वेगळ्या आहेत, रात्रीच्या मर्यादा वेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये शांतता क्षेत्रामध्ये जनरली आपले कोर्ट येतात, कार्यालय येतं, हॉस्पिटल्स येतात आणि मग औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठे मोठे कारखाने वगैरे आहेत. हे प्रत्येकासाठी वेगळं वेगळं आहे. आणि हे डीजेचं जे आहे, डीजेमुळे ह्या सर्व जे लिमिट दिलेलं आहे डेसिबल मीटरचं, ते उल्लंघन होतं त्याचं.
मग आता अं, आव्हान काय कराल तुम्ही नागरिकांना?
ॲक्च्युअली नागरिकांना आव्हान नाही, नागरिकांना त्रास होतोय डीजे वाजवणाऱ्यांना. नागरिकांना आव्हान काय करणार ना, जे डीजे वाजवत आहेत ते डीजे वाजवणाऱ्यांना आव्हान करतोय की डीजे वाजवू नका म्हणून, की त्यांच्या डीजे वाजवण्याचा त्रास नागरिकांना होतोय.
नागरिकांच्या तक्रार येईल तर मग पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, सुरुवातीला तर आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय, नसेल तर जे कायदेशीर कारवाई आहे ते करणं भाग आहे त्याच्यामध्ये. आमची इच्छा नसेल तरी आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल त्याच्यामध्ये.
बघा, डीजेमुळे होणारा नागरिकांना त्रास आणि विद्यार्थ्याची प्रतिक्रिया, कानाचे पडदे फाटतात, हृदयाचा आजार असणाऱ्या लोकांना या डीजेच्या आवाजामुळे त्रास होतो, वयोवृद्ध लोकांना, छोट्या मुलांना, छोट्या बाळा बाळांना अतिशय धक्कादायक प्रकार. डीजेमुळं बरेच ठिकाणी अ, नागरिक आजारी पडलेले असतात आणि धोका होण्याचा सुद्धा शक्यता असते, हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते, कानाचे पडदे फाटण्याची शक्यता असते, कानाचे पडदे फाटले तर बहिरेपण येऊ शकतं. याबद्दल आता भूमच्या पोलिसांनी जनजागृती सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये नागरिकांना जनजागृती करून डीजे मुक्त सण उत्सव साजरे करण्यासाठी पोलिसांकडून आवाहन करण्यात येते. मात्र आता याला नागरिक कितपत प्रतिसाद देतात हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.